हाय, नमस्कार. तर माझं की नाही वाढदिवसाचं गिफ्ट आलेलं आहे माझ्या मुलग्यानी आणि माझ्या सुनेनी आणि महत्त्वाचं माझ्या नातवाने आणलेलं आहे. तर काय गिफ्ट आहे मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया काय गिफ्ट आहे ते. तर चला गिफ्ट बघूया काय आहे. बघा, द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचे वस्त्रवैभव इथून आणलेलं आहे. तर चला बघूया कसं आहे गिफ्ट. हां, काढ पिशवीतलं. तर ना मी एका दुकानामध्ये बघितलं होतं साडी, तर तो कलर होता असलाच, मेहंदी कलर होता. मी बरेच दिवस झालं म्हणत होते मी तसला कलर घेणार आहे, तसला कलर घेणार आहे. तर सेम तसलाच कलर आणलेला आहे. हे बघा, गोंडे पण आहेत हे बघा.
कुठं ठेवला मी?
या वर्षी नुसत्या साड्या साड्या आहेत बघा. हे बघा, टिकली वर्क आहे, टिकली पण आहे आणि हे बघा विणलेलं पण आहे.
हॅलो. अगं बाई, कोण बोलायचं राहिलं या बड्डेला.
हे बघा.
अहो त्याला सू आलेली म्हणून गेलो, लगेचच या.
लगेच या म्हणा.
तर हे बघा,
नीट घाल.
पाणी पिला तुम्ही?
हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे.
पैसा आहे.
तर कसं वाटलं गिफ्ट? हां,
तुमच्या अगस्तीने आणलंय सांगा.
हा, आमच्या अगस्त्याने आणलंय. हा, बघितलं का कसं आमचं पोपट बोलतोय, आमच्या अगस्त्याने आणलंय बघा हे. हा अगस्त्य, साडी कशी आहे ती?
छान छान.
हां, छान आहे म्हणते. आमच्या अगस्त्याने केक आणलाय बघा आईसाठी. हा,
बरं बघतो काय काय होतं
बलूनचा.
ती दुसरी होती की नाही, त्याला असे काठ वगैरे.
काय. फोन कर.
नाही बस. आई, हे जरा फोटो काढ. आई, हे जरा फोटो काढ.
अगस्त्याची आमच्या गडबड.
नाही नाही, साने गुरुजी खाली नाही आहे.
ते केकच दिसलंच नाही मला.
साने गुरुजी मोकळं नाही आहे, प्रतिभानगर पण मोकळं नाही आहे आणि.